नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 19 डिसेंबर, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत मार्गशीर्ष अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मार्गशीर्ष अमावस्या ही वर्षातील शेवटची अमावस्या असते आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती होते आणि म्हणून धार्मिक दृष्टीने मार्गशीर्ष अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. या मार्गशीर्ष अमावस्येचा प्रारंभ 19 डिसेंबरला पहाटे 4:59 होणार आहेत आणि समाप्ती 20 डिसेंबरला शनिवारी सकाळी 7:12 होणार आहेत. उदयतिथीनुसार मार्गशीर्ष अमावस्या ही 19 डिसेंबरला म्हणजे शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. वर्षातील शेवटच्या अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण आणि पिंडदान केल्याने त्यांना शांती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद हे प्राप्त होतात. या अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि दानधर्म करणे तसेच गरजू लोकांना अन्नदान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. यामुळे अनेक यज्ञांचे पुण्य मिळते. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष अमावस्येला अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचं स्थान आहे. या मार्गशीर्ष अमावस्येला आपले पूर्वज पितर हे पृथ्वीवरती येतात आणि आपल्या वंशजांनी केलेले तर्पण, दान आणि पूजा स्वीकारतात आणि या बदल्यात पूर्वज हे कुटुंबाला सुख, शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद देतात. यंदा मार्गशीर्ष अमावस्या ही 19 डिसेंबरला येत आहे आणि या दिवशी अनेक शुभ योग देखील जुळून असल्यामुळे तिचं महत्त्व अधिकच वाढलं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी काही प्रभावी उपाय केल्यास शुभफळ मिळतं आणि पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या वर्षातील शेवटची मार्गशीर्ष अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने घरातील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होईल, सर्व कामात यश मिळेल, लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल. येणारं नवीन वर्ष हे तुम्हाला सुखाचं आणि समाधानाचं जाईल. तर असा हा नारळाचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नारळाचे जे काही उपाय सांगणार आहे तर ते उपाय आपल्याला उद्या मार्गशीर्ष अमावस्येला करायचे आहेत. काही उपाय हे आपल्याला सकाळी करायचे आहेत आणि काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला संध्याकाळी करायचे आहेत. कोणते उपाय कधी करायचे हे पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. हा उपाय जर आपण केला तर लक्ष्मीच्या कृपेने येणाऱ्या नवीन वर्षात आपली आर्थिक भरभराट होईल. आपल्या घरात असणारी सर्व इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा ही घरातून निघून जाईल. तर पहा, नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा निवास असतो आणि असं म्हटलं जातं की नारळावरती दिसणारे तीन डोळे म्हणजेच शंभो शंकरांचे त्रिनेत्र आहेत आणि याच कारणामुळे नारळाला खूप जास्त महत्त्व दिले जाते. म्हणून पूजा विधीमध्ये त्याचा वापर जो आहे तर तो अवश्य केला जातो. नारळ जे आहे तर ते सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. प्रत्येक देवाला नारळ हा अत्यंत प्रिय आहे, म्हणून आपण देवांना नारळ हा अर्पण करत असतो किंवा नारळ हा फोडत असतो. नारळाची बाहेरची कठीण भाग जो आहे तर तो अहंकाराचे प्रतीक आहे, तर आतील पांढरा शुभ्र भाग जो मऊ असतो तर तो शांततेचे प्रतीक मानले जाते. म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी उद्या शुक्रवारी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. घरातील प्रत्येक व्यक्तीने या दोन वस्तू टाकून स्नान करायचं आहे. यानंतर विधिवत आपल्या देवघरातील देवांची जी काही तुम्ही नित्य पूजा करतात तर ती पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी देखील करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी एक नारळ आणायचा आहे. आता हा नारळ घेताना चांगला घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला आणायचा आहे. आपण जो नारळ पूजेमध्ये वापरतो तोच नारळ तुम्हाला आणायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. हा उपाय आपल्याला देवघरासमोरच करायचा आहे, त्यामुळे देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आणि यानंतर लाल रंगाचा कपडा हा आपल्या देवघरासमोर अंथरायचा आहे. जो नारळ आपण घेतला आहे तर त्या नारळावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईनसुद्धा द्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला 108 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि हा नारळ त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचा आहे.
यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर तिथे तुम्हाला लावायचा आहे. आतल्या साईडने तुम्ही बांधला तरीही चालेल किंवा बाहेरच्या साईडने हा नारळ बांधला तरीसुद्धा चालेल. मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या साईडला हा नारळ तुम्हाला लावायचा आहे. आता जर तुमच्या प्रवेशद्वारावरती अगोदरच तुम्ही नारळ लावलेला असेल, मागच्या मार्गशीर्ष अमावस्येला तुम्ही हा उपाय केला असेल तर तो नारळ सोडून घ्यायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे आणि असा हा दुसरा नारळ तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. यामुळे तुमच्या कुटुंबावर, तुमच्या घरावर कधीही वाईट संकट हे येणार नाहीत. तसेच तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. त्यामुळे उद्या मार्गशीर्ष अमावस्येला हा उपाय जो आहे तर तो प्रत्येकाने करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्या मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी नारळाचा आपल्या घरावरून एक उतारासुद्धा करायचा आहे. हा उतारा करण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक नारळ लागणार आहे. या नारळावरती तुम्हाला शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे. शेंदूर नसेल तर तुम्ही कुंकवाने त्रिशूळ काढू शकता. यानंतर हा नारळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला 7 वेळा फिरवून घ्यायचा आहे आणि फिरवत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर हा नारळ तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. एखाद्या ठिकाणी तो तुम्ही बाहेर जाऊन पुरून टाकला तरीही चालेल किंवा अशा ठिकाणी टाका की तो कुणी घेणार नाही, म्हणून शक्यतो घरापासून लांब जाऊन तो तुम्ही जमिनीमध्येच पुरून टाका. हा उपाय देखील खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने जर आपल्या घराला कोणी नजरदोष लावले असेल, कोणी नजरबाधा केलेली असेल तर ती देखील दूर होते आणि आपल्या घरातील ज्या काही समस्या सुरू आहे, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात. घरातील वादविवाद, क्लेश थांबून आनंदाचं वातावरण हे निर्माण होतं. आणि हा उपाय देखील तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अगदी रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला उद्या शुक्रवारी ठीक 12 वाजता एका नारळाचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असायला हवा असाच नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर या नारळावरती सुद्धा तुम्हाला एक शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि उतरवत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. हा नारळ तुम्हाला तुमच्या हातामध्ये घेऊन तुमच्या घरामध्येच मधोमध तुम्हाला तुमच्या हॉलमध्ये फोडायचा आहे. एक दगड घ्या आणि त्या दगडावरती हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे. फोडल्यानंतर याचा प्रसाद घरामध्ये कोणीही खायचा नाही, फक्त नारळ फोडायचा आहे आणि यानंतर दुसऱ्या दिवशी तो तुम्ही घराच्या बाहेर जाऊन एखाद्या झाडाखाली नेऊन टाका. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो नारळ खाऊन जातील.
तर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या शुक्रवारी मध्यरात्री 12 वाजता करायचा आहे. म्हणजे शुक्रवार संपून शनिवार हा चालू होणार, तर उद्या शुक्रवारी रात्री 12 वाजता हा उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ मारुतीचे मंदिर असेल किंवा शनिदेवाचं मंदिर असेल तर या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला मूठभर काळे उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहेत, एक नारळ घ्यायचा आहे आणि या दोन वस्तू तुम्हाला मंदिरामध्ये अर्पण करायच्या आहेत. मग तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालेल किंवा शनीच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालेल. नारळ हा तुम्हाला फोडायचा नाही, फक्त तिथे अर्पण करून यायचा आहे आणि तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. यामुळे जीवनातील अनेक संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात. तर हे काही प्रभावी उपाय आहेत जे आपल्याला उद्या नारळाचे मार्गशीर्ष अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.